कसलं वाचरट बोलते ते तिथंच मला नेऊन उभा करतोय. आणि मग सांगितलं आपण ही कार्यक्रम ती नवरा बायको कशी भांडते तसं आपण कार्यक्रमात नवरा बायको होयाचं आणि भांडण असंच करायचं, पण ही शब्द इथं सोडायची आणि मी सांगितलेली जोडायची. अशातनं पितळी उभा राहिली. हे आज आपण असं करूया, नवरा बायकोचं भांडण काल केलं, आज मित्रामित्राचं भांडण लावायचं. ती कॅसेट लिहिताना कथा बहिणीची पितळी म्या स्वतःच्या चुलत बहिणीला बायको केली होती. शाहीर तुम्हाला ती त्यांनी नेलं नाही, त्यांनाच नेलंय म्हणायची. तुम्हाला मी म्हणायची एक टाईम येईल नेण्याचा तर महाराष्ट्र बघल. माझी वाचा अगदी सत्य झाली. आणि तो काळ 98चा आला. त्या स्टुडिओमध्ये गेलो आम्ही. गेल्यानंतर त्याची तिकडून कलाकार आली, आमची इकडून आली. त्याची कलाकार म्हणली त्याने काहीतरी चूक केली ती देण्या घेण्याच्या बाबतीत, म्हणून त्याची हक्काची कलाकारच आली नाही, गैरहजर राहिली. आणि आम्ही इकडून जाताना सशाला चाललो तरी वाघाची वाघर घेऊन जायचो, हे आम्हाला सवय असायची. मग आम्ही समधीच गेलो. ह्यांना म्हणलं चला बघायला तर निदान मिळेल, काय करते ते कसं असतंय ते, म्हणून आम्ही गाडीत बसून गेलो. योगायोग त्याची कलाकार गैरहजर राहिल्यावरती आमच्यावर वेळ आली. म्हणली शाहीर आता मी सांगितल्यावर तुमच्या समध्याच्या ध्यानात राहील का? म्या म्हणलं हो 10 ते 1 येडा खपतो, पण एका शाण्यानं समध्याला सांगायचं म्हणलं, पण समधी इडी करू नका म्हणलं. माझ्या गावरानी भाषेत मी त्याला सांगितलं. मग असं करा म्हणला, मी एकटा तुमच्यात काम करतो, तुम्ही मला सांगा. मग पितळीची निर्मिती झाली बघा तिथं 98 होतं.
आणि मग ते पहिल्यांदा लिहिलं होतं का तुम्ही ते?
मी स्वतः लिहून असा माहिती दिलेली ना.
हां.
आम्ही प्रयोग करत होतो खेड्यागावात, तेव्हा बैलगाडीनं फिरणार.
अगोदर चालूच होतं ते करायला.
हां, आम्ही करायचो खेड्यागावात जत्रतनी
ते बिगर लिहिता तुम्ही होय.
सांगायचो. हां, पुन्हा लिहून ठेवलं. माहिती पडल्यावर समध्यांना कार्यक्रम चालायला लागल्यावर आम्ही लिहून ठेवलं.
मग ते तुम्ही सांगायचे कसे तुम्ही मला आता ते
तू असा बोल म्हणायचो, ही गावातली एक ग्रामपंचायत आहे, त्या ग्रामपंचायतमुळं तुम्ही चार चौघ मित्र जमा आणि माझ्यावर बहिष्कार टाका.
समद्याला घ्या पण नंदा पाटोळ्याला घेऊ नका, आणि ती माणूस निपुत्री आहे आणि निपुत्री माणूस गावात नको, त्याचं तोंड बघितल्यावर वाटुळं होतंय असं म्हणा, असं सांगितलेलं. मग काय काय ह्यांना एक दोन शब्द सांगितले तर ह्यांनी पदरची काय शब्द त्याच्यात वापरायची, आणि तशात ती प्रोग्राम हिट झाला. 13 रुपये तिची किंमत होती, ब्लॉकनं 100 रुपयानं विकत होतं हे कॅसेट. महाराष्ट्रात एकदम त्या कॅसेटनं असा धुमाकूळ घातला, ब्रेकडाऊन केलं बाकीचं,
कॅसेट मिळाला नाही त्या टायमाला.
अशी कॅसेट झाली बघा.
आणि ते कार्यक्रम ज्यावेळेस तुम्ही सादर करा त्यावेळेस ते तिकीट असायचं का त्याला?
तिकीट नाही, ओपन कार्यक्रम, यात्रा. आम्हाला गावची ग्रामस्थ, सरपंच, गावकरी, पुढारी पैसे ठरवून द्यायचे, 1000 2000. त्या टायमाचा काल स्वस्ताचा होता. आणि मग आम्ही कार्यक्रम करायचो. ती 2 तासाचं होतं, ती करत करत 3 तास झाला कार्यक्रम, म्हणजे भर पडत गेली त्याच्यात अनेक. आणि त्याच्यात कलाकार आमची चांगली निर्व्यसनी होती नाही
तुम्ही पहिल्यापासून, पहिल्या प्रयोगापासून तुम्ही होते का त्यात?
पहिल्या प्रयोगापासून.
हां
होय.
हां,
तुमचा अनुभव काय होता जरा सांगा की. पहिल्या प्रयोगामध्ये काम केलं तर तुम्हाला काय वाटलं बाबा अशा पद्धतीचं काहीतरी तयार होतं किंवा काकांनी लिहिलं होतं तर तुम्हाला काय वाटलं बघून ते काय?
हां. नाही नाही, पहिल्यांदा करताना मला सुद्धा थोडी भीतीच वाटत होती की आपल्याला जमतंय का नाही, काय त्रास होईल यात नाही. पण शाळेनं काय केलं, समजून सांगितल्यामुळे माझ्या लक्षात आलं ना, आपण त्या कलेच्या क्षेत्रात आहे म्हणल्यानंतर लगेच लक्षात येतं आपल्याला काय करावं लागेल. तर आधी पुढचा माणूस आपल्याला असं सांगतोय, मग त्याच्यात आपण काय एखादा शब्द आपला मॅच होतोय का ह्याच्यावर बोलायचं. हां, जागरण गोंधळ तर काही पहिल्यापासूनच चालू आहे, वडिलापासूनच चालूच आहे. पण पूर्वीचा दिवस होता बेकार, सायकलीवर जायचं, पाऊस पाणी हे लय हाल पहिलं.
ते सगळ्यांना मला एक दुसऱ्याला समजावून सांगणं ठीक असतंय, पण आता त्यामध्ये मला वाटतं 7-8 जण असतील ना कलाकार मंडळी, सगळ्यांना व्यवस्थित समजावून सांगणं आणि ती एकतर जमून येणं,
हो हो हो. ह्यांना सांगण्या सांगण्यातच माझी शाळा झाली खरी तर. मी शिकलो पहिला, ह्यांना सांगत सांगत मी शिकलो, माझ्या तोंडपाठ झालं. मग एखादा चुकायचा बाजू दिसली तर मी समजून घेऊन त्याच्यावर लगेच त्याला ओढून घेऊन बोलायला व्हायचं. ती चुकतोय ती शब्द आपण बोलून मोकळं, मी लक्षात घ्यायचो, लक्षात ये नाही, वाट सोडायला लागलाय तो कलाकार, लगेच त्याला समजून आम्ही सांभाळून घ्यायचं.
हे जी प्रॅक्टिस करायची का तुम्ही अगोदर?
आम्ही करत होतो की समाज मंदिर, शाळा, मला बसायला जागा, असं एखादं बंदिस्त ठिकाण दिलं म्हणजे मग आमचं ध्यानच त्याच्यावर.
प्रॅक्टिस कशी चालायची?
आज काय करायचं, हे आज आपण असं करूया, नवरा बायकोचं भांडण काल केलं, आज मित्रामित्राचं भांडण लावायचं, मग त्याला कलाटणी द्यायची कशी हे आम्ही आधी बसून ठरवायचं. आणि स्टेजवर गेलं का आम्ही करून बघायचो. मग आज थोडं जमलंय तर उद्या जास्त जमल, असं करत करत आमच्या तोंडपाठ होत होत गेलं का आम्ही ती कार्यक्रम करत राहायचो. अशातनं आम्ही कलाकार बनलो.
किती जण होतो, तुमची टीम किती जणांची होती?
10-12 लोक असायचे त्या टायमाला, जास्त जास्त 4-2 लेडीज असायच्या, आम्ही 5-7 जण असायचो. डोक्यावर सामान घेऊन जायचो, गाड्या मोटरा तवा नव्हत्या. आम्ही कलेवर प्रेम केलं, आम्ही पैशावर केलं नाही पूर्वी प्रेम, म्हणून आमच्या अंगात कला आज बी राहिली आणि जनतेपर्यंत आम्ही पोचलो.
वडील होते का तुम्ही? हा वडिलांनी बघितलाय हा कार्यक्रम?
69ला वडिलांचं निधन झालं. वडिलांना बघायला मिळालं नाही. त्यांना बघायला मिळालं असतं तर ती आता काय झालं असतं आम्हाला माहीत नाही.
आणि मग तुमच्यासोबत घरातले अजून कोण होतं तुमच्यासोबत?
माझी मिसेस होती, माझी बहीण होती. आणि विशेष म्हणजे त्या दोन बायकाच्या भांडणात मी ती कॅसेट लिहिताना कथा बहिणीची पितळी म्या स्वतःच्या चुलत बहिणीला बायको केली होती. ती म्हणायची शेजारचं भांडण लागायचं नवरा बायकोचं, आणि मी तिथं न्यायचो तिला. माझं डोकं डायरेक्शन करताना लई फार वेगळं, मी तिथं न्यायचो तिला आणि ती मला खवळायची माया पाटोळे म्हणून. ती माझी बहीण, पहिल्या बायकोचं काम केलं आहे तिनं, आणि दुसरी बायको झालेली ती खरीच मिसेस आहे, करण पाटोळ्याची आहे, कोमल पाटोळ्याची सासू. ती माझी खऱ्यानंच मंडळी आहे. आणि मग तिला भांडणापाशी न्यायचो. ती म्हणायची तुला काय अक्कल आहे का मला, म्हणायची आमची बहीण, कसलं वाचरट बोलते ते, तिथंच मला नेऊन उभा करतोय. आणि मग सांगितलं आपण ही कार्यक्रम ती नवरा बायको कशी भांडते तसं आपण कार्यक्रमात नवरा बायको होयाचं आणि भांडण असंच करायचं, पण ही शब्द इथं सोडायची आणि मी सांगितलेली जोडायची. अशातनं पितळी उभा राहिली.
पितळी हा शब्द कसं काय सुचला त्या ठिकाणी? दुसरं काय?
माझ्या तोंडात ती पितळीचं वाक्यच नेहमी असायचं, कारण मी एका मराठी समाजाची मसर राखत होतो आईवडील वारल्यावर. मारापूरचे सुखदेव बापू यादव नावाचा, त्याने माझे वडिलांचे मित्र होते, त्यांनी मला 14 वर्षे सांभाळले आईबाप मेल्यावर. आणि मग माझे थोरले चुलत भाऊ वामन पाटोळे, ती मेंढापूरला असायचे. आणि त्याच्यात काकाचं उपसरपंचाचं काम केलेलं गोविंद पाटोळे, तो माझा सक्का भाव आहे धाकटा, ती लहान होता. मग ती समद्यालाच मी सांगायचो त्याच्यामध्ये. आणि मग ती पितळी तेव्हा दुष्काळ 72 सालातला होता आणि माडगं वतायची आम्हाला परातीत, आणि ती परात बाजूला ठेवायची. तेव्हा जातीभेद होता जास्त.
आणि ती पितळी माझ्या डोक्यात होती. ती जेवताना बी घ्यायचो आणि वाजवायला बी घ्यायचो ती पितळी. ती पितळी पितळी तिचं सोनंच केलं मी या पितळीचं त्या. आता मी एक मराठी समाजात वागत होतो म्हणून मला जास्त त्रास त्याचा जाणवला नाही, कारण मला घरात फ्री वातावरण होतं, कारण मी त्यांच्यातच राहायला होतो, खायला होतो. पण माझ्यासारखी अनेक दलित वर्गातली लोकं कोणाच्या चाकरी असलेली, त्यांनी जेवलं म्हणजे ती भांडं बाजूला ठेवायचं एखाद्या आजारी माणसासारखं, आणि त्याच्यातच त्यानं जेवायचं पुन्हा, असं झालं. म्हणून ती माझ्या डोक्यात राहिलं होतं. मग ती बायको म्हणती, लग्न झालं तुम्हाला कुणीच मुलगी दिली नसती तर तुमचं वाटूळ झालं असतं, मी म्हणून नांदली तुमच्याजवळ. तर मी तिला म्हणत असतो, ती बायकोनं बायांचा मोठीपणा सांगितला, तर नवऱ्याचा स्वाभिमान माझ्याजवळ होता. मी असं म्हणलं, तुला म्या म्हणून नांदवली म्हणून तू सवासीन झालीच. तर ती म्हणते, तुमच्या घरात मी नांदाय आली तेव्हा काहीच नव्हतं की हो, एकदा सणाला खायला नव्हतं. मी माझ्या आईकडे गेली माहेरला, आईनं सांगितलं माझ्या बहिणीनं मला जेवाय ताट नाही म्हणून पितळी दिली ती, त्याच्यात चार घास खाल्लं, काय बोलताय नाकोट्यानं, म्हणून तिनं मला नाकात बोट जाऊस्तर असं हातानं इशारा करायचा. मग मी म्हणतो, काय तुझ्या बहिणीचा मोठीपणा सांगतेस, हां, अगं तुझ्या बहिणीनं पितळी दिली म्हणून मी चार घास खाल्लं त्या तुझ्या बहिणीच्या पितळीत. पण जेवायला गेलो, आधी भात वाचला आणि वरनं वरण सोडलं, खालनं फुटलेली माहीत नव्हती तुझ्या बहिणीची पितळी, लागली बुळू बुळू गळायला. माझ्या भावानं कलई कावा केली तवा गळायची बंद झाली ती तुझ्या बहिणीची पितळी. ही लोकांना फार आवडलं ना, ही ग्रामीण शब्द आवडला लोकांना, लोकांनी डोक्यावर उचलून घेतला.